आणि मी कधी अपेक्षा ठेवत नाही की कोणी आमच्या उपकाराची जाणीव ठेवावी. आम्ही उपकार करून सोडणारे लोक आहोत. पण तुम्हाला खात्रीशीर सांगतो आणि बाबांना स्मरून सांगतो की ज्या ज्या लोकांनी उपकार विसरले त्यांना बाबा इतकी मोठी शिक्षा देणार ज्याची फेड होऊ शकत नाही. कारण की जर उपकाराची जाणीवच तुम्ही ठेवू शकत नाही तर मग त्या माणसाचं अस्तित्व असायचं काही कारण नाही. टपरी चालवणारा माणूस आज गाडीमध्ये साहेबांमुळे बसतो आणि तो जाणीव ठेवत नसेल, सायकलवर चालणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहायला जात असेल आणि त्याची तो जाणीव ठेवत नसेल तर आम्ही काय करणार नाही. जे करतील ते बाबा करतील. बाबांनी केल्यानंतर आरोप आमच्यावर झाला तरी चालेल, पण आम्हाला काय त्याचा आक्षेप नाही. बरोबर प्रमोद? बाबांनी एवढं दिलंय, कोणत्या माणसाला लाभ मिळतो? 40 वर्षाच्या आमदारकीमध्ये 35 वर्ष आमच्या घरातून लाल दिवा जात नाही, हे कसलं प्रतीक आहे? कसलं प्रतीक आहे? सरकार नसलं तर विरोधी पक्ष नेत्याचा दिवा आपल्याकडे, दोन्ही सरकार गेल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दिवा आपल्याकडे. म्हणजे एक असा परिवार आहे तो या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्वचित बोटावर मोजण्या इतके महिने असतील जेव्हा आमच्या घरावर दिवा नव्हता. लोक आरोप करतील, लोक स्वार्थी म्हणतील, लोक विश्लेषण करतील, जिल्ह्याच्या बाहेरचे पत्रकार बांधव या विश्लेषणामध्ये आहेत की पक्ष बदलला. पक्ष बदलणं महत्वाचं नाहीये, कुठलंही चिन्ह घेतलं तरी सातत्याने 70,000 मताधिक्य टिकून धरणं याला कौशल्य म्हणतात. आणि आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणि या सगळ्या महामानवांनी आम्हाला दिलेली संधी आणि या संधीचं सोनं आपण करून दाखवलं. ठीक आहे साहेबांचे की जे MSF आपण काम केलं, MSF ची गाडी रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, मीडियावाल्यांना पण शेअर करणार आहे. MSF वाले रोज कमीत कमी 5 किलो गांजा पकडतात. 5 किलो गांजा कुठून येत आहे? आणि मला यांचे मतदान पण नको. हे गांजेडी, नशेडी, मटकेवाले, तुमचं मतदान गेलं खड्ड्यात, मला तुमचं मतदान नको. मी सुशिक्षित आणि समृद्ध लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो, मी सभ्य लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो. मला गुन्हेगारांचं मतदान नको. कमी झालं तरी फरक पडत नाही, पण मतासाठी लाचार न होण्याचा निर्णय आम्ही घेतला. ज्या दिवशी तिथं शेजवळांचा मर्डर झाला, कवडेंचा मर्डर झाला, घोड्यांचा मर्डर झाला, त्या दिवशी हा निर्णय घेतला की आता मतासाठी लाचारी नाही, येतो इस पार नाही तो उस पार. आणि शिर्डीकरांना परत कधीही घाबरावं लागणार नाही. हल्ली काही जरी टीका टिप्पणी केली म्हणजे बोलायला स्वातंत्र्य राहिलं नाही.
लगेच बॉम्ब फुटतो. मला काय भीती वाटत नाही, पण वडिलांमुळे थोडा आवर्त घ्यावा लागतं रे, तर काय ते बिचारे काही बोलत नाहीत. ते मला अनेक वेळेस म्हणतात तू काय बोलत राहतो यार, मला लय त्रास. म्हटलं आजपर्यंत होऊ दिला नाही, याच्या पुढे होणार नाही. कारण की आपण कधी खोटं बोललेलो नाही. आपण ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांचे आपण नेहमी आभारच मानले. आणि म्हणून परत एकदा या गाळ्यामध्ये ज्या ज्या सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळे ज्यांनी प्रश्न मांडला, दिघे साहेबांनी सहकार्य केलं आणि मी खरंच आभार मानेल माननीय जिल्हाधिकारी महोदयाचे की त्यांनी देखील सगळ्या नियमांना ग्राह्य धरून कसं ते बसवता येईल यासाठी प्रयत्न केला आणि जिल्हाधिकाऱ्यांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या आणि दिघे साहेबांसाठी सुद्धा असे उत्कृष्ट काम.